निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळात राजकीय घडामोडी वाढू लागल्यात. विद्यमान खासदार आणि युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि त्यांचे कट्टर विरोधक भाजपाचे आमदार लक्ष्मण जगताप यांची भेट झाली. ही भेट दोघांकडून मात्र गुप्त ठेवण्यात आली होती. या दोघांच्या भेटीमुळे राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ अजित पवार यांच्या अडचणीत वाढ झाली. राज्य लोकलेखा समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन पटवर्धन यांच्या माध्यमातून पिंगळे गुरव येथील जगताप यांच्या चंद्ररंग या निवासस्थानी दोन्ही नेत्यांची भेट झाली. दोघांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती सांगितली जाते. शहरातील या दोन्ही नेत्यांची भेट म्हणजे मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मोठी राजकीय घडामोड आहे. खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारात जगताप सहभागी झाले नव्हते. बारणे यांच्याबाबत भाजपमध्ये नाराजीचा सूर होता. त्या पार्श्वभूमीवर झालेल्या या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.